चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपलं पुणे पुणे पोलीस भरतीबद्दल बघायचं आहे. आता तुम्ही म्हणाल पुणे तिथे काय उणे? खरंच तिथे काही उणे नाहीये, कारण की बघा पुणे शहर अर्थात पुणे सिटीला 1733 जागा निघाल्या, पुणे ग्रामीणला 69 जागा निघाले आणि लोहमार्ग पुणेला 54 जागा निघाल्या. आता आम्हाला हे ठरवायचंय की आम्हाला मुंबईला जायचं, पुण्याला जायचं की आमच्या आमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरवायचं. पण याच्यासाठी काय लागेल, आम्हाला डाटा अनालिसिस करावं लागेल. सध्या जग हे माहितीच्या विश्लेषणाचं आहे आणि तुम्हाला सुद्धा पोलीस बनायचं असेल तर थोडा व्यवस्थित अभ्यास करूनच फॉर्म भरायचा आहे. आपण बघूया आज पुण्यामध्ये किती संधी आहे आणि पुण्यामध्ये कोणाला संधी आहे, कोण पुण्याला फॉर्म भरू शकतो, किती अभ्यास असेल तर पुण्याला फॉर्म भरता येईल, किती ग्राउंड तुमचा येत असेल तर पुण्याला फॉर्म भरावा, पुण्यातही नेमका कुठे फॉर्म भरावा, याबद्दल मी तुम्हाला थोडंसं गायडन्स करणार आहे. मी जो अभ्यास केला आहे तो पोलीस भरतीची अर्जुन बॅच आहे, फास्ट ट्रॅक बॅच, ही तर तुम्हाला जॉईन करायची आहे. जर फॉर्म कुठेही भरा, तुम्हाला जर लेखीमध्ये चांगला स्कोर पाहिजे असेल तर abhyas katta ऍप्लिकेशन आहे. पोलीस भरतीची अर्जुन बॅच तुमच्यासाठी आहे. काही अडचण असेल तर हा नंबर तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर. आता बघा, पहिला मुद्दा आपण एक गोष्ट इथे क्लिअर करून घेऊ. पुणे ग्रामीण शहरबद्दल आपण आधी बोलूया. आधी तुम्हाला कोणत्या कॅटेगरीला कोणत्या आरक्षणामध्ये किती जागा आहे हे तर आधी बघावं लागेल, त्याच्याशिवाय पुढे जाता येत नाही. ती म्हणजे सायंटिफिक ती गोष्ट आहे. पुणे शहरमध्ये तुम्ही जेव्हा बघतायत बघा या ठिकाणी एक गोष्ट आहे, तुम्हाला एकतर पुणे शहर, पुणे ग्रामीण किंवा लोहमार्ग तिन्हीपैकी एकाच ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तुम्ही तिन्ही पैकी दोन ठिकाणी फॉर्म नाही भरू शकत या ठिकाणी, ओके, कारण की हा एकच घटक आहे पोलीस शिपाईचा. ओके, पोलीस शिपाईमधल्या या जागा आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला एकाच ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आता याच्यात आणखी एक गोष्ट, इथे 1700 पोलीस शिपाईची पदं आहेत जनरल आणि बँड्समनची 33 पदं आहेत. आता बऱ्याच जणांना प्रश्न असा पडला की अरे बँड्समनची पदं नेमकं कोणाला आहे, कोणत्या कॅटेगरीला आहे, त्यांनी तसं डिवायडेशन काही दिलेलं नाहीये. पण तुम्ही जेव्हा फॉर्म भरणार तेव्हा तुम्हाला बँड्समन तिथे निवडता येईल. मग बँड्समन जेवढ्या लोकांनी निवडलेलं असेल, समजा इथे 2000 पोरांनी बँड्समनसाठी फॉर्म भरले, 2000 मुले बँड्समनसाठी फॉर्म भरतायत, यातले जे टॉपचे असतील ना, टॉपचे 33, ते पोरं या ठिकाणी 33, मग ते वेगवेगळ्या कॅटेगरीमधले असतील, त्यांना बँड्समन म्हणून निवडले जाईल. हा एक मुद्दा इथे लक्षात घ्या. पुढे अजून याच्यावर आणखी डिटेल मी येणार आहे. पोलीस शिपाईची बघा पदं कशी आहे, कोणाला किती संधी आहे ते आपण बघूया. एक पूर्ण चार्टच तुमच्या समोर ठेवलाय, अख्खा चार्ट तुमच्या समोर ठेवतोय आणि या चार्टमधून आपल्याला शिकायचंय बरंच काही. बघा, पहिली गोष्ट तुमचं आडवं आरक्षण आणि दुसरी गोष्ट उभं आरक्षण, याचा अभ्यास तुम्ही करा. तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, याला त्याला विचारत बसू नका की मी फॉर्म कुठे भरू, पण ते एखाद्या मास्तरला एखाद्या मित्राला विचारूच नका, याचा अभ्यास करा. मी जे सांगतोय ना हे जरा समजून घ्या, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, बघा तुमच्या कामाचा आहे. मी काही बिनकामाचा टाइमपास गप्पा मारायला आलेलो नाहीये. मला तुम्हाला एक दिशा भेटेल. मला जे फोन कॉल्स येत आहेत, मेसेज येत आहेत ना, मी त्याच्यावर नाही उत्तर देणार तुम्हाला. तुमच्या मनात जे असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावर बनवेल. बघा आता रिक्त पद, इथे जागा बघा, अनुसूचित जातीला 176 जागा आहे, अनुसूचित जमातीला 48 जागा आहे. विजा अ 25, भज ब 24, भज क 37, भज ड 22, विमा प्र 16, इतर मागास वर्ग 450, SEBC 173, EWS 173, अ राखीवला 589, असे 77 17 33 जागा आहे. आता तुम्ही याच्यापैकी कोणत्या तरी एका कॅटेगरीमध्ये येत आहे. तुम्हाला तुलना ही करायची की अरे मी इथे एवढ्या जागा आहे, माझ्या ठाण्यामध्ये मला जर फॉर्म भरायचा असेल तर तिथे किती जागा आहे, मला जर नाशिकला फॉर्म भरायचा असेल तर तिथे किती जागा आहे, ही तुलना तुम्हाला करावी लागेल. आणि फक्त आता मग तुम्ही म्हणाल सर मला इथे OBC मध्ये सगळ्यात जास्त जागा 450 तर महाराष्ट्रात या ठिकाणी दिसत आहेत, मी मग इथे फॉर्म भरून टाकतो किंवा मुंबईला भरून टाकतो. सगळ्यांनी जर असंच केलं तर मग सगळ्यांचं सिलेक्शन होणार आहे का? अजिबात नाही. तर तुम्हाला थोडंसं तुमचा अभ्यास किती आहे तोही बघावा लागेल. आता बघे पुणे असेल, मुंबई असेल, थोडंसं कमी अभ्यास असणारे विद्यार्थी पण ज्यांना गरजच आहे ते या ठिकाणी जास्त जागांच्या ठिकाणी फॉर्म भरतात. हा जनरल हे झालं, एक कल झाला तो. तसं करूनही आपल्याला जमणार नाही, आपल्याला थोडंसं ते विश्लेषण करावं लागेल. आता याच्यातही तुम्ही मग सर्वसाधारणमध्ये आहात का, तुम्ही महिलांमध्ये आहात का, तुम्ही खेळाडू आहात का, तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृह संरक्षण दल की अनाथ, कशामध्ये आहात तुम्ही, मग त्याच्यासाठी किती जागा आहेत. आता इथे जर बघितलं सर्वसाधारणला एक 518 जागा आहे, 1733 पैकी. ती जनरल म्हणजे कोणताच या ठिकाणी हे कोणतंच आरक्षण नाही, पण एक कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना. आता दुसरा महिलांना 521 जागा या ठिकाणी आहे, मग त्या त्या कॅटेगरी वाईज जागा आहेत. पुढे खेळाडूंना 87 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी 87 जागा आहेत, भूकंपग्रस्तांना 34 जागा आहे. म्हणजे बघा इथे एक कम्पॅरेटिव्हली मेरिट जे आहे ते कुठेतरी कमी येईल असं आपल्याला वाटतं, पण जर फॉर्म तेवढे जास्त प्रमाणात आले, समजा तुम्ही जर म्हटलात की पुणे ग्रामीण आहे, पुणे ग्रामीणला जागा एकदम कमी आहे, मग पुणे ग्रामीणला जर एका जागेसाठी 10 फॉर्म आले आणि इथे जागा जास्त आहे म्हणून एका जागेसाठी जर 15 फॉर्म आले तर कॉम्पिटिशन कुठे वाढते? कॉम्पिटिशन इथे जास्त जागा असूनही वाढू शकते. तोही एक मुद्दा आहे. म्हणजे तुम्ही त्या भ्रमातही राहू नका की अरे इथे जास्त जागा म्हणजे इथे एकदम कमी मेरिट येईल, तसंही करू नका, कारण पोरं फिजिकलही तेवढंच मारणार आहे, लेखी तितकीच चांगली करणार आहे. तुम्हाला पण तरीही तुलना करावी लागणार आहे. माजी सैनिकांना या ठिकाणी 260 जागा आहेत. आता तुम्हाला काय बघायचंय, तुम्ही इथे पुणेची ऍड तुम्ही बघताय तेव्हा तुम्हाला एक गोष्ट बघायची की मला माझ्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये माजी सैनिक, बऱ्याच जणांना वाटतं की चला माझं फार बाहेर नोकरी झाली आहे, मला आता माझ्या जिल्ह्यात पाहिजे, माझ्या जवळ पाहिजे, फॅमिली जवळ, ते तुलना करू शकतात. अरे माझी कॅटेगरी समजा अनुसूचित जाती आहे, ते 26 जागा आहेत आणि माझ्या जिल्ह्यामध्ये तिथे 5 जागा आहेत, मग तुमचा 26 जागामध्ये सिलेक्शन करण्यासाठी तुम्ही तयार आहात की ते 5 जागेमध्ये?
त्या 5 जागेमध्ये तिथे तुमचा तितका अभ्यास तुम्ही करतायत का, तुम्हाला ते करावं लागेल. तुम्ही तुमच्या जिल्ह्यातही भरू शकता ते 5 जागेमध्ये, पण तुम्हाला त्या पद्धतीचा अभ्यास तिथे करावा लागेल, थोडासा अभ्यास जास्त करावा लागेल, ते लक्षात घ्या. पुढे मग हे पोलीस पाल्य असेल, गृहरक्षक दल जे होमगार्ड आहेत त्यांना या ठिकाणी बघा. आता याच्यात पुन्हा आणखी एक गोष्ट तुम्हाला ही लक्षात घ्यायची, सगळ्यात महत्वाचं. आता समजा तुम्ही भूकंपग्रस्त आहात, तुम्हाला इथे बघायचं काय सगळ्यात महत्वाचं, भूकंपग्रस्त आहात आणि तुम्ही या ठिकाणी आहात, याच्यामध्ये भज ब मध्ये आहात किंवा भज ड मध्ये आहात किंवा विमा प्र मध्ये आहात. इथे जरी पुण्याला भरपूर जागा आहे पण भूकंपग्रस्ताला इथे जागा आहे का या कॅटेगरीला? नाहीये जागा. मग तुम्हाला इथे बघावं लागेल की बाबा मला या माझ्या भूकंपग्रस्ताला भज ब ला कुठे जागा आहे, मला तिथे फॉर्म भरावा लागेल. तुम्ही इथे फॉर्म भरून काही फायदा आहे तुमचा? नाही. किंवा मग तुम्ही समजा याच्यामध्ये आहात, खेळाडू आहात तुम्ही, खेळाडूला विजा अला इथे एकच जागा आहे आणि एखाद्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये 4 जागा असतील, किंवा इथे एक जागा आहे पुण्याला आणि तुमच्या जिल्ह्यात एकच जागा आहे, तर तुम्ही इथे कशाला यायचं, तुम्ही तुमच्या जिल्ह्यातच एक जागेत तुम्ही ट्राय करू शकतात ना. तर तो एक मुद्दा आहे. तुम्हाला हे जे सब डिवायडेशन आहे ते बघणं गरजेचं आहे. आता इथे बघा अनाथांना 17 पदं आहेत, मग तुमच्या जिल्ह्यामध्ये अनाथांना किती पदं आहेत ते तुम्हाला बघावं लागेल तुमच्या जवळच्या. मग याच्यापेक्षा जर जास्त तुमच्या कॅटेगरीमध्ये तिथे पदं असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी चान्स घ्यावा लागेल. आता बघा पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीणमध्ये जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला जागा दिसत आहेत 69. किती? 69. आता 69 मध्ये बघा अनुसूचित जातीला 9 जागा आहेत, अनुसूचित जमातीला 5 आहे, विजा अ ला 1 आहे, भज ब ला 2 आहे, भज क ला 2 आहे, भज ड ला 1 आहे, विमा प्र ला 1, इतर मागासवर्ग 13, SEBC 7, EWS 7, अराखीव 21. पण याच्यात आता याच्यात ज्यांना 0 आहे त्यांनी इथे डोकं लावायचंय का? अजिबात नाही लावायचं. इथे बघायचं अरे सर्वसाधारणला जागा आहे, ज्यांना कोणतं समजा इकडचं आरक्षण नाहीये, मग सर्वसाधारणमध्ये बघा अनुसूचित जातीला या ठिकाणी 5 जागा आहे, 5 जागा आहे म्हणजे चांगल्या जागा आहे. तुलना तुम्हाला करायची, तुमच्या जिल्ह्यामध्ये जर तिथे 5 जागा असेल आणि इकडे पुण्यात येऊन 5 जागा असेल, तुम्ही तुमच्या जिल्ह्यातच भरणार आहे. त्याच्यानंतर इकडे वेगवेगळं आहे, समजा इथे खेळाडू आहे, मग खेळाडूला फक्त इथे इतर मागासवर्गाला जागा आहे, मग खेळाडू फक्त तेवढा इथे चान्स घेऊ शकतो. माजी सैनिक आहे समजा, त्या तिथे अनुसूचित जमातीला अनुसूचित जातीला एक एक जागा आहेत, इकडे इतर मागासवर्गामध्ये 2 जागा आहेत. तर जागा बघून तुम्हाला फॉर्म भरावा लागेल, तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. आता पुढे पुढचा मुद्दा जो येतो तो येतो लोहमार्गाचा. या पीडीएफ मी तुम्हाला सगळ्या abhyas katta ऍप्लिकेशनवर देतो, या कंपॅरिझनचे पीडीएफ जे आहेत त्या abhyas katta ऍपवर आहे ना, हे तुम्हाला काय करायचंय, abhyas katta सगळ्या या पीडीएफ मी कंपॅरिझनच्या तुम्हाला म्हणजे हे सगळ्या जागा व्यवस्थित त्या त्या जिल्ह्याच्या 2 एका जिल्ह्यामधल्या 3-3 ठिकाणच्या घटकांच्या जागा बघायची असेल ना, abhyas katta ऍप डाउनलोड करून घ्या. त्याच्यामध्ये ना एक्झाम अपडेट नावाचं एक फोल्डर आहे वरती होम स्क्रीनलाच, एक्झाम अपडेट्स, त्याच्यामध्ये मी पोलीस भरतीचं एक हे बनवतोय फोल्डर आणि त्याच्यामध्ये या सगळ्या अशा कम्पॅरिझनच्या सगळ्या PDF मी टाकतोय. ओके, आणि तुम्हाला हे सगळ्या जाहिराती तर महापोलीसच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही कुठे कधी बघू शकता. ओके, आता इथे लोहमार्ग म्हणजेच रेल्वे पोलीसला 54 पद आहे. आता रेल्वे पोलीसला बघा या ठिकाणी कसा चान्स आहे. अनुसूचित जातीला या ठिकाणी 7 जागा आहे, जमातीला 4 आहे, वीज अ ला 2 आहे. पण वीजच्या 2 कुठे आहे? एक महिलाला आणि एक सर्वसाधारणला, म्हणजे इतरांनी डोकंच लावायचं नाही या ठिकाणी. भजबाची सर्वसाधारणला जी एक, भजकाच्या 2 आहे, एक सर्वसाधारण एक महिलाला आहे, म्हणजे अदर आरक्षण इथे काही विषय नाहीये. भजड म्हणजे आरक्षितवाले बघा हे जे आहेत ना यांनी इथे इथे डोकं लावायचं नाही, भजड मध्ये डोकं लावायचं नाही, विमा प्र मध्ये डोकं लावायचं नाही, इथे तर महिलांनी डोकं लावायचं नाही. इतर मागासवर्ग बघा इथे 3 जागा आहे बघा महिलांना आणि एक खेळाडूला जागा आहे इथे इतर मागासवर्गामध्ये. EWS मध्ये फक्त महिलांना 2 जागा आहेत, त्याच्यानंतर SEBC मध्ये महिलांना 2 जागा आहे आणि त्याच्यानंतर माजी सैनिकलाही जागा इथे. ओके, पुढे SEBC एक इकडे माजी सैनिकला आणि 2 महिलांना. पुढे खुल्यामध्ये खेळाडू, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक आणि अंशकालीनला जागा आहे त्या ठिकाणी. 16 जागा तुम्हाला त्या ठिकाणी दिसतात आणि सर्वसाधारण जागा आहेत. तुम्हाला इथे हे बघायचंय, 0 आल्याच्या ठिकाणी तर तुम्ही लाभणार नाही, तुम्हाला ते सगळ्यांनाच कळतंय. पण तुम्हाला तुलना करायची की तुमच्या जवळचा जिल्हा आणि इकडे तुम्हाला घेऊन बसायचं आहे, ते जवळच्या जिल्ह्याची एक PDF घेऊन बसायची, ही एक घेऊन बसायची, हे स्वतःला करायचंय तुम्हाला. हे कोणीतरी येईल, कोणाला तरी विचारेल नाही, अजिबात नाही. हा, तुम्ही काही व्हिडिओ बघू शकता, दिशा भेटेल तुम्हाला, दुसरं काही नाही. आता इथे प्रश्न आपला सुरुवातीला होता, कोणाला कुठे संधी आहे? तुमच्या कॅटेगरीच्या जागा जिथे आहे तिथे तुम्हाला संधी आहे. पण त्याच्या तुलनेत जर तुमच्या जिल्ह्यात जर बऱ्यापैकी कम्पॅरेटिव्हली जागा असेल तर तुम्ही तिथे चान्स घेऊ शकता, हे लक्षात घ्या. पोलीस भरतीच्या अर्जुन बॅच आहे. कुपन कोड काही जण विचारत होते, ऑफ 100 नावाचा कुपन कोड आहे, तो फक्त अप्लाय म्हणायचं तिथे तुमचे 100 रुपये फीस आणखी कमी होऊन जाईल. एकदम माफक शुल्कात तुम्हाला अर्जुन बॅच आहे. आणि मी आता हा व्हिडिओ झाल्याबरोबर पुणे जिल्ह्यावरचा 25 प्रश्नांचा एक व्हिडिओ टाकतोय, म्हणजे या तिन्हीपैकी कुठेही फॉर्म भरा तुम्ही, तुम्हाला तो व्हिडिओ बघूनच जायचा आहे. आणखी मी 2-3 टाकणार आहे पुण्यावर, तुम्हाला सगळं पुण्याची माहिती जी आहे, पोलीस भरतीला 100% प्रश्न येतात, त्यावरचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करतोय. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल, पोलीस भरतीची बॅच घ्यायची असेल, या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. ओके, तुम्हाला प्रॉपर गायडन्स पाहिजे असेल ना पोलीस भरतीचं, तुम्ही इथे या. याच्या पुढचे मी वेगवेगळ्या जिल्ह्यांचे कंपॅरिझन व्हिडिओज टाकणार आहे, तुम्हाला त्याच्यातून जेवढं घ्यायचं तेवढे घेत चला. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, लाईव्ह लेक्चर सुद्धा आपण घेतोय संध्याकाळच्या वेळेस, तेही बघत चला. चालू घडामोडी तुम्हाला ॲपवर सगळं फ्री दिलंय आपण मागच्या 6 महिन्यातलं PDF आणि त्याची व्हिडिओ लेक्चर्स. तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन पोलीस भरतीसाठी कधीही चालू घडामोडीचे व्हिडिओज त्या ठिकाणी फ्रीमध्ये बघू शकता टोटल. ओके, चला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.